नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक ही रेसिपी बघणार आहोत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि शरीराला थंडावा देण्यासाठी आपण काही ना काही मस्त थंड असे पेय बनवतो आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक कसा करायचा ही रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप झटपट होते आणि स्ट्रॉबेरी इतकी हेल्दी आहे ना, स्ट्रॉबेरी आहे ना जेव्हा सीझन असेल तेव्हा आपल्याला खायलाच हवी, कारण खूप हेल्थ बेनिफिट्स मिळतात यामुळे. गेल्या वर्षी स्ट्रॉबेरीच्या सीझनमध्ये मी स्ट्रॉबेरी जामची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, ती आपल्या चॅनलवरती आहे, ती तुम्ही नक्की बघा की स्ट्रॉबेरीचा जाम कसा करायचा ते. आणि आज मी तुमच्यासाठी स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक ही रेसिपी घेऊन आलेली आहे. मस्त ताजी अशी फ्रेश स्ट्रॉबेरी मी घेतलेली आहे. आता ही आपण कट करून घेऊया. याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया, कारण आपण स्ट्रॉबेरी मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत, त्यामुळे आपण छान असे तुकडे करून घेऊया. स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे स्ट्रॉबेरी कट करायची, ती दुधामध्ये टाकायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे की स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार. आणि दुसरी पद्धत म्हणजे आधी आपण स्ट्रॉबेरी क्रश तयार करायचा, नंतर तो दुधामध्ये ॲड करायचा आणि मिल्कशेक तयार करायचा. तर आज आपण दुसरी पद्धत बघणार आहोत, ते म्हणजे आज आपण स्ट्रॉबेरी क्रश बनवणार आहोत आधी. यासाठी सर्व स्ट्रॉबेरी मी कट करून घेतलेली आहे. आता ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. आणि स्ट्रॉबेरी क्रश केल्याचा हाही फायदा आहे की तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण मिल्कशेक करू शकतो किंवा स्ट्रॉबेरीचा सरबतही करू शकतो किंवा स्ट्रॉबेरी क्रश आपण ब्रेडवरती लावून तो मस्त खाऊही शकतो. त्यामुळे मी असा स्ट्रॉबेरी क्रश करून ठेवणार आहे. स्ट्रॉबेरी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे. आता आपण ही बारीक करून घेऊया. याच्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही, स्ट्रॉबेरीज फक्त आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. स्ट्रॉबेरी बघा मी बारीक करून घेतलेली आहे आणि याला किती पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. स्ट्रॉबेरी किती गोड आहे किती आंबट आहे हे बघून तुम्ही साखर टाकून घ्या. ही स्ट्रॉबेरी खूप गोड आहे म्हणून मी याच्यामध्ये दोनच चमचे साखर टाकते आहे. साखर टाकून आपण परत एकदा फिरवून घेऊया याला. आता बघा स्ट्रॉबेरी क्रश तयार झालेला आहे. आपण काहीही जास्त वापरलेलं नाही याच्यामध्ये, फक्त स्ट्रॉबेरी आणि साखर याचंच मिश्रण आहे हे. आणि हे स्ट्रॉबेरीचं क्रश तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, तुम्हाला पाहिजे तेव्हा वापरू शकता. फ्रीजमध्ये हे अगदी आठवडाभर खूप छान राहते आणि फ्रीझरमध्ये ठेवलं ना तर महिना दीड महिने हे अगदी व्यवस्थित राहते, फ्रेश राहते. त्यामुळे तुम्ही आधी स्ट्रॉबेरी क्रश करून ठेवा अशा पद्धतीनं. आता आपण हे गाळून घेऊया. तुम्हाला हे गाळून घ्यायचं नसेल तरीही चालेल, असंच तुम्ही स्टोअर करू शकता, पण मी हे गाळून घेणार आहे आणि हा स्ट्रॉबेरी क्रश मी एका बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा वापरणार आहे. आणि तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे, अगदी छान पिकलेली स्ट्रॉबेरी आहे ही लाल बुंद, त्याच्यामुळे स्ट्रॉबेरी क्रशचा कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि मस्त लाल बुंद स्ट्रॉबेरीचं क्रश तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतं आहे, बघितल्या बघितल्या असंच पिण्याची इच्छा होती आहे. पण आपण आता याचा मिल्कशेक तयार करूया. यासाठी परत एकदा मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया.
दोन कप थंडगार दूध मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. दोन कप दूध टाकल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा कप पाणीसुद्धा टाकणार आहे, कारण दूध खूप घट्ट आहे त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकते आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाहीतर नाही टाकले तरी चालेल. आता मी याच्यामध्ये स्ट्रॉबेरी क्रश टाकून घेते. एक कप स्ट्रॉबेरी क्रश आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. दोन कप दुधासाठी मी एक कप स्ट्रॉबेरी क्रश वापरलेला आहे. आता एक सेकंदच फक्त आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवायचं आहे की स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक तयार होऊन जाईल. आणि एक सेकंद मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि बघा तुम्ही स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक हा तयार झालेला आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता मस्त थंडगार असं मिल्कशेक आपण सर्व करूया. मी अगदी थंडगार दूध घेतलं होतं मिल्कशेक बनवायला आणि पाणीसुद्धा थंडच टाकलेलं आहे. आणि आपण एकच सेकंद मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे दूध अगदी थंडच आहे, त्यामुळे केल्या केल्या मी लगेचच स्ट्रॉबेरी मिल्कशेक हा सर्व केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मिल्कशेक अगदी मस्त झालेला आहे, कलर अगदी सुंदर आलेला आहे आणि खूप चविष्ट लागतो हा. तर तुम्ही या पद्धतीनं नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही स्ट्रॉबेरी मिल्कशेकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि भरपूर मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मस्त या स्ट्रॉबेरी मिल्कशेकची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूची बेल आयकनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. चला तर मग मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.